लाईव्ह चालू आहे सर.
हो मॅडम, अलाउड नाही, तुम्ही काय करताय?
अलाउड नाही आहे, अधिकार आहे मला व्हिडिओ काढण्याचा.
अहो बंद करा तिकडे, ऐका ना तुम्ही, ऐकत का तुम्ही?
लाईव्ह चालू आहे सर.
मग लाईव्ह चालू आहे म्हणून काय आलं, तुम्ही बंद करा ना. मग तुम्ही परमिशन घ्या, करा तुम्ही, कशाला करताय तुम्ही?
नाही. काय म्हणताय?
परमिशन घ्या आणि करा ना तुम्ही, आम्ही नाही म्हणतो मला का.
परमिशन कसली घ्यायची?
मग
आता कारवाई चालली, त्याचं फक्त व्हिडिओज काढते, व्हिज्युअल्स घेते मी, अजून काय करते? तुमच्या काय कारवाईत बाधा नाही आणत आहे.
चालूच आहे, चालूच आहे.
चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
मॅडम, सरांनी सांगितलं उपायुक्तांनी
सरांनी तुम्हाला नाही सांगितलं, तुम्ही त्याशी
हां.
की PROशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि तिकडनं फुटेज घ्या.
बोलून घ्या, तुम्ही करून घ्या मॅडम. हां, म्हणून तुम्हाला म्हटलं तुम्ही परमिशन घ्या, तुम्ही काही करा, तुम्ही त्याच्यावर काय करा, बंद करा
कॅमेरा
गोदापुरे सर म्हणतात बाहेर जा.
PROची
तुम्ही. तुम्ही बाहेर या, या तुम्ही.
मॅडम, बाहेर थांबा.
सांगितलं.
थांबा बाहेर, थांबा मॅडम, मॅडम प्लीज करा, कॉपरेट करा, या कॉपरेट करा बाहेर मॅडम.
मॅडम प्लीज, तुम्हाला बाहेर थांबायला सांगितलं, बाहेर थांबा. या.
अहो बंद करा ना, कशाला करताय, थांबा ना तुम्ही, घ्या.
नाही, चालू राहणार ना सर. PROशी मी बोलून घेईन.
हो घ्या बोलून तुम्ही आणि काय करा ना, आम्ही नाही म्हणत तुम्हाला, तुम्ही या.
हो ठीक आहे, चालेल.
मॅडम, तुम्हाला बाहेर जायला सांगितलंय.
कोण आहे?
हो मॅडम ऐका ना, मॅडम तुमच्या याच्यामध्ये येत नाही तरी तुम्ही या बाहेर, नंतर तुम्ही करा, परमिशन घ्या, या ते जरा घ्या घ्या
का तोडक कारवाई चालली, कारण तर स्पष्ट झालं पाहिजे.
परमिशन असलं पाहिजे.
चला तुम्ही घ्या,
परमिशन कसली?
अहो मॅडम, तुम्ही विचारून घ्या, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही काय, तुम्ही आम्ही नाही म्हणत तुम्हाला.
ज्या आपण लाईव्हच्या माध्यमातून पाहतोय की हे जे सगळे जे पोलीस कर्मचारी आहेत तर ते व्हिडिओज काढण्यासाठी मनाई करत आहे.
हां ठीक आहे, तुम्ही करा.
नक्कीच काहीतरी विशेष कारण आहे आणि ह्याचा उलगडा होऊ नये यासाठी हे लोक अशा प्रकारची जबरदस्ती करतात पण आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून कळतंय. आणि जशा काय महिला कर्मचारी आहे ते सुद्धा कंटिन्यू पाठलाग करत आहे, जेणेकरून व्हिडिओचं जे चित्रीकरण आहे ते कुठेतरी थांबावं. लाईव्हच्या माध्यमातून हा संपूर्ण दृश्य आपण पाहतोय की ठाणे महानगरपालिकेची जी तोडक कारवाई आहे ती येऊरमध्ये गोल्डन सॉन जो हॉटेल आहे इथे चालू आहे. आणि त्याचबरोबर इथे जे सुरक्षा कर्मचारी आहेत त्यांची सुद्धा इथे अरेरावी चालली आहे, कारण व्हिडिओ जो लाईव्हच्या माध्यमातून चालू आहे ते बंद करण्यासाठी. काही दिवसापूर्वी आपण अशीच तोडक कारवाई पाहिली होती. उपवनच्या मध्ये जो येणारा जो रेस्टॉरंट आहे टोपाज, त्या टोपाज रेस्टॉरंटमध्ये पण अशाच प्रकारची तोडक कारवाई झाली. खूप वेळा विचारून सुद्धा लोकांनी कारण सांगितलं नव्हतं. त्यामुळे कुठेतरी हा प्रश्न निर्माण होतो की जर प्रश्न विचारला गेलं तर त्याचं उत्तरही योग्यरित्या दिलं जात नाहीये. कंटिन्यू चालू लाईव्ह ठेव.
काळेला वाटवा.